नदीच्या काठावर गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याने धुमाकूळ घातला होता. यामध्ये आतापर्यंत 3 चिमुकल्यांसह एका वृद्धाला बिबट्याने ठार केले आहे. अशा बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाला वारंवार अपयश येत होतं. मात्र काल बिबट्याची मादी या पिंजऱ्यात रात्री 9च्या सुमारास कैद झाली. उशिरा का होईना बिबट्या जेरबंद झाल्याने गावकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. 2 दिवसापूर्वी लावलेल्या पिंजऱ्यात रात्री 9च्या सुमारास बिबट्या जेरबंद झाला असून हा बिबट्या सध्या वन विभागाच्या नर्सरी येथे ठेवण्यात येणार आहे. बिबट्या ज्या भागात पकडला गेला त्या भागात अजूनही 2 ते 3 बिबटे असल्याने वन विभागाने लावलेले 17 पिंजरे आणि इन्फ्रारेड कॅमेरे अद्यापही तिथेच कार्यरत आहे. काल पकडलेल्या बिबट्याच्या मादीला उद्या बोरिवलीच्या नॅशनल पार्क येथे ठेवण्यात येणार असून हा बिबट्या नरभक्षक आहे का याच्या तपासणीसाठी त्याचे DNA sample हैदराबादला पाठवण्यात येणार आहे. त्यासाठी बिबट्याची रक्त, तोंडातील राळ, बिबट्याचे केस आणि त्याची विष्ठा असे 4 सॅम्पल हे हैदराबादला पाठवण्यात येणार असल्याची माहिती नाशिक वनपरिक्षेत्र अधिकारी विवेक भदाणे यांनी दिली.
कालचा जो जाखोरीमध्ये पकडलेला बिबट्या आहे हा फिमेल बिबट आहे. 3 ते 4 वर्ष त्याचा अंदाजे वय असावं आणि जी सामनगावची घटना घडली हा त्या ठिकाणापासून साधारणतः एअर डिस्टन्स 3 किलोमीटर याचं असावं आणि हा बिबट तोच आहे का असे प्रश्न विचारले जात आहेत. तर खात्रीशीर आता आपण त्याचं सांगू शकत नाही. DNA सॅम्पलिंगसाठी ज्या ज्या गोष्टी कलेक्ट करायच्या आहेत त्या त्या आम्ही कलेक्ट केलेल्या आहेत आणि त्या गोष्टी आम्ही लगेच हैदराबादला लॅबमध्ये टेस्टिंगसाठी पाठवित आहोत. तोपर्यंत हा जो बिबट आहे याला बोरिवली नॅशनल पार्कमध्ये सुरक्षित ठेवण्यात येणार आहे. ज्या प्रकारे हा बिबट काल रात्री पकडला त्यानंतर त्या ठिकाणी कुत्रा मारल्याची घटना घडलेली आहे. एक कुत्रा जखमी देखील केलेला होता. त्या ठिकाणी अजून 2 बिबट असल्याबाबतची शक्यता आहे. त्या पद्धतीने त्यांना पकडण्यासाठी आम्ही ट्रॅप कॅमेरे आणि जवळपास त्याच एरियात 16 पिंजरे सेट केलेले आहेत आणि आज देखील आपण ज्या ठिकाणी या कालच्या घटना घडलेल्या आहेत त्या ठिकाणी पिंजरा मूव्ह करतो आहोत. जोपर्यंत आपल्याला DNA sample match होऊन येत नाही तोपर्यंत हाच तो आहे हे म्हणणं चुकीचं ठरेल. परंतु याच्यापुढे जरी आमच्याकडनं बिबट पकडला गेला त्याला आम्ही बोरिवली नॅशनल पार्कला सेफ झोनमध्ये ठेवू. जोपर्यंत हा रिपोर्ट येत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा बिबट आता रिलीज केला जाणार नाही. DNAसाठी आपण त्याचा रक्ताचा, केसांचा तसंच त्यांची जी विष्ठा असते विष्ठा किंवा लाळ या प्रकारचे सॅम्पलिंग आपण घेत असतो.
दरम्यान नागरिकांनी घाबरून न जाता सतर्क राहण्याचे आवाहन वन विभागाने केले आहे.
लोकांना आम्ही आवाहन करतोय की जरी बिबट पकडला गेलेला आहे तरी लोकांनी एकदमच बिनधास्त होऊ नये, कारण त्या ठिकाणी अजूनही दोन घटना घडलेल्या आहेत, रात्री कुत्रा मारल्याच्या, एका कुत्र्याला जखमी केल्याची. लोकांनी अजूनही सावधगिरी बाळगावी, जेणेकरून आपल्याला बिबट्याकडनं कुठल्या प्रकारची इजा होणार नाही. आजूबाजूच्या परिसरात वावरताना एकट्या दुकट्याने वावरू नये आणि लहान पोरांना थोडंसं जपावं. संध्याकाळी 6 वाजेनंतर एकट्याने खेळायला जाऊ नये आणि अंधाराच्या ठिकाणी लहान पोरांना सोडू नये.
शिंदेवळसे, बेलतगव्हाण, विहितगाव, चेहेडी, सामनगाव, साडेगाव, हिंगणवेढे, जाखोरी, बाभळेश्वर, मोहगाव आणि कोटमगाव या ठिकाणी होल्डिंग्सच्या माध्यमातून वन विभागाने सतर्क राहण्यासाठी नागरिकांना आवाहन केलं आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.